परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाअंतर्गत एक्झाम वॉरियर्स चित्रकला स्पर्धेचं पिंपरी -चिंचवड इथं नॉव्हेल इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. जी-२० आंतरराष्ट्रीय परिषद, महिला सक्षमीकरण, बेटी बचाओ बेटी पढाओ, आंतरराष्ट्रीय योगदिन अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी चित्र सादर केली. या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट चित्र काढलेल्या विद्यार्थ्यांचा माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी भीती न बाळगता परीक्षेला सामोरं जावं, यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील, असं जावडेकर यांनी सांगितलं.
हा कार्यक्रम 27 तारखेला होणार आहे 11 वाजता. त्यामध्ये देशातले विविध विद्यार्थी त्यांना प्रश्न विचारतात, त्याचीही ते मनमोकळी उत्तरं देतात. पूर्णपणे बिगर राजकीय आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी, 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी की टेन्शन घेऊ नका आणि विश्वासाने सामोरे जा असं सांगणारं हा अद्भुत उपक्रम आहे. जगातल्या कोणत्याही प्रधानमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी असा उपक्रम केलेला नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी तो केलाय.
बुलडाणा जिल्ह्यातल्या चिखली तालुक्यातही एक्झाम वॉरियर चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तालुक्यातल्या जवळपास २३ शाळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला असून इयत्ता 9वी ते 12वी मधले ६,८०० विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत.